Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. तर आज आपण बघणार आहोत कुरकुरीत व खुसखुशीत असं साबुदाण्याचं वडा रेसिपी. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे बघा, मी छोट्या साईजचा साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा तीन प्रकारचा मिळतो, एक मोठा, मीडियम आणि हा छोटा. तर तु तुमच्यावरती डिपेंड, तुम्हाला कुठला हवा असेल तो घ्या. तर हा अर्धा किलो साबुदाणा आहे. तर मी ह्याला आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर एका पातेल्यामध्ये मी याला ट्रान्सफर केलं आहे. तर आता बघा, ह्याच्यामध्ये खूप स्टार्च असतो, म्हणून याला पाणी टाकून पाच ते सहा वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकता, बघा ह्यातनं खूप सारा असा पांढरासा स्टार्च निघतोय. तर आता ह्याला पूर्णतः स्वच्छ करून घ्यायचं आहे. पाच ते सहा वेळा असं त्याला धुवून घ्यायचं आहे. याची साईज छोटी असल्यामुळे याला भिजण्यासाठी फार जास्त काही वेळ लागत नाही. अगदी अर्धा तासामध्ये हा भिजला जातो. त्याच्यामध्ये आता एक कपभर पाणी टाकायचं. हा धुवून झालेला आहे आणि अर्धा सा अर्धा तासासाठी याला झाकण लावून साईडला ठेवून द्यायचं आहे. छोटा साईजचा साबुदाणा पचायला खूप हलका असतो, त्यामुळे मी ते छोटा साबुदाणा घेतला आहे. तर बघा, अर्धा तास झालेला आहे, साबुदाणा छान आपला असा भिजला गेलेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता, अगदी मोत्यासारखा मोकळा मोकळा झाला आहे तो. तर आता आपण याला एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेऊयात. हा अर्धा किलो साबुदाणा आहे. तर अर्धा किलोसाठी किती प्रमाणात काय साहित्य घ्यायचे ते बघूयात. बघा, पाव किलो बटाटा मी उकडून घेतला आहे, पंधरा ते वीस हिरव्या मिरच्या आणि शंभर ग्रॅम शेंगदाण्याचा कूट. बटाटा मी हातानेच मॅश करून घेते, तुम्ही स्मॅशरने देखील मॅश करून घेऊ शकता. बटाट्याच्या सर्व गाठी आपल्याला अशा हातानेच मोडून घ्यायच्या आहे. बघा, सगळा बटाटा आपला मॅश करून झालेला आहे. आता यानंतर हिरव्या मिरचीचा कूट, आता हिरव्या मिरचीचा कूट आपला टाकून झाला आहे. तर आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत शेंगदाण्याचा कूट. चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. तर इथे मी एक मोठा चमचा मीठ घातला आहे यामध्ये. आता अगदी थोडीशी पिठी साखर टाकायची यामध्ये. पिठी साखरेने छान अशी टेस्ट येते याला. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. जर हे तुम्हाला उपवासासाठी वडे बनवायचे असेल तर कोथिंबीर नका टाकू. तर आता छान हे एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. साबुदाण्यामध्ये सगळीकडे मीठ मसाला लागेल असं याला मिक्सअप करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही. बटाटा चिकट असल्यामुळे तो साबुदाण्याला पकडून ठेवतोय. आता बघा, सगळं मिश्रण असं आपलं एकत्रित झालेलं आहे. बघा, सगळे मिश्रण एकजीव झालेले आहे. तर आता आपल्याला ह्या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्हाला जेवढ्या साईजचा मोठा वडा हवा आहे तेवढ्या साईजचा मोठा गोळा घ्या. मला ते छोट्या साईजचे वडे बनवायचे तर मी छोटाच गोळा घेतला आहे. तर बघा, तळहाताने त्याला गोल केलं आहे आणि तळहाताच्या मध्येच ठेवून त्याला असं तळहातामध्ये असं प्रेस करून घ्यायचं आहे. त्यामुळे वड्याचा आकार छान येतो आणि जाड नाही, अगदी पातळ असंच बनवायचं आहे.
आता याच पद्धतीने सर्व वडे बांधून घ्यायचे. तर बघा वडे सगळे आपले बांधून झालेले आहेत. तर आता ही प्लेट आपण साईडला ठेवूयात. आता यासाठी चटणी आपल्याला करायची यासोबत खाण्यासाठी. तर बघूया चटणी कशी बनवायची. आता इथं मी अर्ध खोबरं आणि अर्धे शेंगदाणे घेतले आहेत आणि हिरवी मिरची, लसूण, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. सर्वात आधी मिरची आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूणचं वाटण झालेलं आहे, ते आपण एका वाटीमध्ये काढून साईडला ठेवून देऊयात. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खोबरं टाकून वाटून घ्यायचं आहे. फक्त आधी खोबरंच टाकून वाटून घ्यायचं आहे. खोबरं छान असं बारीक झालं की मग यामध्ये शेंगदाणे टाकून बारीक करायचं आहे. तर शेंगदाण्यासोबत आपल्याला कोथिंबीर आणि मीठ देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि अर्धा ते एक ग्लास यामध्ये पाणी टाकून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता गॅसवरती मी एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढईमध्ये चार चमचे तेल टाकून गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये राई टाकली आहे, जिरं टाकलं आहे. जिरं मोहरी छान तडतडलं की त्यामध्ये आपल्याला मिरची आणि लसूणचा ठेचा टाकून घ्यायचा आहे आणि ह्या तेलामध्ये त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद पावडर टाकूयात आणि कलर छान येतो चटणीला. आता छान असं याला व्यवस्थित परतून घ्यायचं. बघा छान परतून झालं आहे. तर याला आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं खोबरं आणि लसूणचं वाटण टाकायचं आहे. आता याला छान अशी फोडणी बसली, त्याला झाकून ठेवायचं आहे पटकन पाच मिनिटासाठी. तर पाच मिनिट झाले तर आपण याला मिक्स करून घेऊयात. चटणी आपली तयार झालेली आहे. तर थोडंसं याला मिक्स करा आणि साईडला ठेवून द्या. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये भरपूर तेल टाकलं होतं. आता गरम तेलामध्ये आपल्याला हे वडे सोडून तळून घ्यायचे आहे. यामध्ये मावेल तेवढे वडे सोडून घ्यायचे आणि अलटीपलटी करून दोन्ही साईडनी ह्याला तळून घ्यायचं आहे. तर बघा वड्यांची साईड आपण दुसरी साईड पलटी केली आहे, तर एक साईडने छान असे वडे शेकले गेलेले आहेत. आता दुसरी साईडने आपण वडे भाजून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता वड्यांना कलर खूप छान आलेला आहे, गोल्डन ब्राऊन तयार झाला आहे आपला हे साबुदाणे वडे. तर आपण आता याला साईडला काढून घेऊयात. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर आता हे वडे मी एक सर्विंग बाउलमध्ये काढून घेतले. आता याच पद्धतीने सर्व वडे तळून घ्या. आता तयार आहे आपला साबुदाण्याचा वडा. मी गरम गरम वडे चटणीसोबत सर्व केले आहे. तर तुम्हाला मी यातला एक वडा तोडून दाखवते आहे. तर तुम्ही ते बघू शकता खूप छान असा क्रिस्पी वडा झालेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा.